जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबा नेगे. सांगा पंढरी राया काय करू याशी, का नये ध्यानाशी रूप तुझे. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, ते का नये चित्ती नामा म्हणे. सांगा पंढरी राया काय करू याशी, का नये ध्यानाशी रूप तुझे. प्रस्तुत या ठिकाणी या चिंतनासाठी घेतलेला अभंग संत शिरोमणी भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचा आहे. या अभंगामध्ये नामदेव महाराज देवाच्या नामाच्या गोडीबद्दल सांगत आहेत की देवाचं नाम किती गोड आहे, तर अमृतापेक्षा गोड आहे याही देवाचं नाम सांगितलेलं आहे. आणि असं हे असताना अमृताहुनी गोड तुझं नाम, पण माझं मन केशवा का घेत नाही? मनाची जी काय व्यथा आहे ही मनाची व्यथा देवाजवळ नामदेवरायांनी प्रस्थापित केलेली आहे. सांगा म्हणले देवा, हे माझ्या मनाला का करावंसं वाटत नाही, का घ्यावंसं वाटत नाही? शिवाय कीर्तन तुझं पाहिलं तर कीर्तन कसं आहे, तर कीर्तनी कीर्तन हे गोड आहे, कीर्तन हे पवित्र साधन आहे. कशाकरता? तर आपल्या भौतिक जीवनामधील घडलेल्या दोषांच्या निवृत्तीकरता कीर्तन हे साधन पवित्र गोड आहे. नामाने काय होतं, तर अमृतमय नाम असणारं त्या नामामृताची जर गोडी आपल्या मनाला लागली तर मन हे मन राहत नसून तर मन हे भगवान देव बनतं, मन देव होतं. आणि जे मन आपलं देव होतं त्या मनाला इतर तर देवा दुस देवाशिवाय दुसरं काही आवडत नाही. केव्हा या नामामृत नाम गोड घेण्याने देवा तुझं नाम गोड आहे ते नाम घेण्याने मनाला अमृतमय वातावरण निर्माण होत असतं, मन देवरूप होतं. आणि देव एकदा का मन झालं की मग मनाला काही आवडत नाही. आणि कीर्तन हे साधन कशा करता आहे, तर दोष घडण्याकरता, दोषाची निवृत्ती करता, आपल्यातले दोष घालवण्याकरता कीर्तन हे साधन आहे. पण असं असताना सुद्धा ते माझं मन कशाला भुललंय? विषयाला भुललेलं आहे.
कीर्तनी निद्रे नागविले आणि मन विषय बोललं. चित्त माझं विषयात आहे, चित्त विषयात आहे, मन विषयात आहे, त्यामुळं माझ्या मनाला याचं काय बरं वाटत आहे, मन माझं विषय सुखाला भुललेलं आहे. शिवाय हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती. हरिदास म्हणजे हरिभक्त नामाच्या कीर्तीचं वर्णन करून जगभर सांगत फिरतायत, तरी त्याची महती आम्हाला कळत नाही का? ते नाही का चित्ती नामा म्हणे. एवढं सांगून सुद्धा आमच्या चित्तात का चिंतन होत नाही देवाचं? का आम्ही देवाचं नामस्मरण करत नाही? या सगळ्याला एकमेव कारण जर कोणतं असेल तर मन. हे मन विषय झालेलं आहे आणि चित्त मल विक्षेप आवरण या दोष तिन्ही दोषांनी गुंतलेले आहेत. तीन दोष मार चित्ताला लागलेले आहेत. पण याच्याकरता देवा अमृताचं अमृताहुनी गोड असे देवा तुझं नाम, आणि ते नामच जर मी घेतलं तर माझं हे सर्व पूर्ववत होईल, म्हणजे हे मला करावंसं वाटेल, असे नामदेवरायाने व्यथा केलेली आहे. पण देवाचं नाम गोड आहे, हे पवित्र आहे, हे कळलं कोणाला? हे कलियुगात मृत्यूलोकामध्ये सांगतायत. पण हीच गोडी इतकी आवीट आहे, ही स्वर्गातल्या देवाला कळली. स्वर्गातले देवसुद्धा तेहतीस कोटी म्हणू लागे की स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. का तर जे पवित्र देवाचं अमृतमय देवाचं नाम ते मृत्यूलोकात आहे. हे नाम स्वर्गात नाही, नाम वैकुंठात नाही, तर नाम कुठं आहे? तर या मृत्यूलोकात नाम आहे. आणि ते वरचं नाम खाली घेण्याकरता देव या ठिकाणी येऊ लागले, येण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणून तर भगवंतानी द्वापारयुगामध्ये गोकुळामध्ये केलेला काला गोड होता, गोपाळांना बरोबर घेऊन केलेला, आणि तो काला खाण्याला खाण्याकरता देव आजी ओ अमरावती असं काय खाल्ले मृत्यूलोकामध्ये चालले खाण्याचं, की ज्या खाण्यामध्ये इतके दंग झालेत, मन गुंतलेली आहेत, काय खातायत? तर हरिनामाचा खिचडी काला, हरिनाम घेतायत. मग हरिनाम एवढं मोठं पवित्र आहे आणि आपण ते खायचं सोडून इथं वर स्वर्गात अमृत पेत बसलोय, भोग भोगत बसलोय, काय उपयोग आहे आपणाला? ते सगळं सोडलं आणि खाली आले. पण खाली किती जरी आले तर त्यांना हे मिळतंय का? हे त्याचे अधिकारी नाहीत. तेहतीस कोटी देव वरच्याचे अधिकारी आहेत, वरच्या सुखाचे अधिकारी तेहतीस कोटी देव, आणि मृत्यूलोकातल्या सुखाचे अधिकारी तुम्ही आम्ही वारकरी. तुम्ही आम्ही वारकरी मंडळी या मृत्यूलोकातल्या सुखाचे अधिकारी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.